Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि सामाजिक समतेचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त काल दिनांक चौदा एप्रिल रोजी सोलापूर शहरात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यापैकी एका विशेष उपक्रमांतर्गत गुरुनानक चौक रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष फयाज काजी यांच्या वतीनं गोरगरिबांना जेवण वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सामाजिक कार्यकर्ते अब्दुलभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुनानक चौक रिक्षा स्टॉप, एबीएस ग्रुप आणि एस एस ग्रुपने एकत्र येऊन हा उपक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमात गरजूंना पौष्टिक अन्न, ज्यात व्हेज बिर्याणी, मिठाई आणि पिण्याच्या पाण्याचा समावेश होता. मलंगशाह दर्गा परिसर, सिद्धेश्वर मंदिर, शाहजहूर दर्गा परिसर आणि इतर परिसरात सुमारे दोनशेहून अधिक लोकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे आयोजक फयाज काझी म्हणाले, बाबासाहेबांनी आयुष्यभर समाजातील वंचितांसाठी लढा दिला. त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही त्यांच्या विचारांना अनुसरून गरजूंना मदत करण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. स्थानिक रहिवाशांनी या उपक्रमाचे स्वागत केले आणि अशा कार्यक्रमांमुळे समाजात एकता वाढते असे मत व्यक्त केले. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी रियाज शेख, मुन्ना शेख, झहीर सय्यद, मियालाल शेख, हुजैफ शेख, वसीम खडा, समस्त रिक्षाचालक, एबीएस ग्रुप आणि एस एस ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या जेवण वाटपाच्या कार्यक्रमाने बाबासाहेबांच्या समता आणि बंधुत्वाच्या संदेशाला पुन्हा एकदा उजागर केले आहे.